स्वप्नात पाहिली राणीची बाग, स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय ना, हत्तीच्या पाठीवर बसलाय ना. हे शक्य आहे का? हत्तीच्या पाठीवर नाग बसेल का? नाही. मग हे सर्व कुठे घडतंय? स्वप्नात. हरणांच्या बरोबर खेळत पत्ते, हरणांच्या बरोबर खेळत पत्ते, बसले होते दोन चित्ते. हरणांच्या बरोबर खेळत पत्ते, बसले होते दोन चित्ते. आता हरिण, हरिण तर चित्त्याला घाबरतो, त्यात चित्ते दोन दोन. मग खरंच हरिण चित्त्यासोबत पत्ते खेळेल का? नाही. मग हे सर्व कुठे घडतंय? स्वप्नात. माकड होते सांगत पुराण, उंट होता वाचित कुराण. माकड होते सांगत पुराण, उंट होता वाचित पुराण. मला सांगा, उंट शाळेत जातो का? नाही. मग त्याला वाचता येईल का? नाही. आता पुराण, पुराण हा मुस्लिम लोकांचा धर्मग्रंथ आहे. कोणाचा धर्मग्रंथ आहे? मुस्लिम लोकांचा. आणि आपला धर्मग्रंथ कोणता आहे? छान छान. आपला धर्मग्रंथ आहे भगवद्गीता. आपला धर्मग्रंथ कोणता आहे? भगवद्गीता. सिंह होता व्याख्यान देत, सिंह होता व्याख्यान देत, गाढव होते उतरवून घेत. सिंह होता व्याख्यान देत, गाढव होते उतरवून घेत. आता सिंह, सिंह हा तर जंगलाचा राजा, सिंह हा जंगलाचा राजा, मग तो व्याख्यान देणारच. जिराफ होते गात छान, माने इतकी लांब तान. जिराफ होते गात छान, माने इतकी लांब तान. आता मला सांगा, जिराफ हा तर प्राणी आहे, मग त्याला गाता येईल का? नाही. कोल्हा होता दुकानदार, त्याच्या दुधात पाणीच फार. कोल्हा होता दुकानदार, त्याच्या दुधात पाणीच फार. मुलांनो, तुम्हाला कोल्हा आणि द्राक्षाची गोष्ट माहिती आहे का? मग या गोष्टीमध्ये कोल्ह्याला द्राक्ष मिळाली का? कोल्ह्याला द्राक्ष मिळालीच नाही, परंतु त्यांनी सर्वांना खोटं खोटं सांगितलं. त्यांनी सर्वांना सांगितलं की द्राक्ष आंबट होती. द्राक्ष कशी होती? आंबट. मुळात कोल्ह्याचा स्वभावच लबाड. कोल्हा कसा असतो? लबाड. म्हणून म्हटले जाते कोल्ह्याच्या दुधात पाणीच फार. कोल्ह्याच्या दुधात पाणीच फार.
मला पाहताच म्हणाले सारे, एक पिंजरा याला द्या रे. मला पाहताच म्हणाले सारे, एक पिंजरा याला द्या रे. त्याचबरोबर आली जाग, स्वप्नात पाहिली राणीची बाग. नको नको, मला नाही अडकायचं पिंजऱ्यात, नको नको, मला नाही अडकायचं पिंजऱ्यात, असं म्हणत म्हणत मला एकदम जाग आली. आणि मग मला कळलं की हे सर्व मी कुठे बघितलंय? स्वप्नात. काय बरं झालं शेवटी? प्राणी काय म्हणाले? एक पिंजरा कोणाला द्या म्हणाले? मला. म्हणजेच बघा, आपण प्राणी संग्रहालयात प्राण्यांना बघतो, बरोबर? हा, आणि समजा आपल्याला पिंजऱ्यात ठेवलं आणि प्राणी जर आपल्याला बघायला आले तर हे शक्य होईल का? नाही.